जय श्रीराम. मी pandit_shri theteguruji (शहादा). आज आपण चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या दीप अमावस्येबद्दल, या दिव्यांची पूजा कशी करावी, दिव्यांची पूजा करण्याचा पुण्यकाल काय, याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. आषाढ महिन्याची अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. या दिवशी आपल्या घरातील दिव्यांची पूजा केली जाते आणि या दिवसानंतरच श्रावण महिन्याला सुरुवात होते. दिव्यांची पूजा करण्याचा पुण्यकाल काय, तर सूर्योदयापासून तर आपण सूर्यास्तापर्यंत कधीही दिव्यांची पूजा करू शकतो. या अमावस्येला दीपपूजन करण्यामागचे कारण म्हणजे दिव्याला हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे मांगल्याचे प्रतीक समजले गेलेले आहे. आपल्या घरातील अशुभ दोष, रोगराई, पीडा आणि आपल्या जीवनातील अंधकार दूर करून सर्वांच्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश पडावा यासाठी दिव्यांची पूजा केली जाते. मग दिव्यांची पूजा कशी करावी, तर आपल्या देवघरासमोर एक पाट मांडावा, त्यावरती एक लाल पीस मांडावे, त्यानंतर त्यावर थोडा अक्षर टाकून त्याच्यावर सर्व दिव्यांची स्थापना करावी. दिवे म्हणजे काय, की आपल्या घरातील लॅम्प, कंदील, चिमणी हे सर्व त्या पिसावरती ठेवावं. त्यानंतर त्या पाटाभोवती सुशोभित रांगोळी काढावी आणि कापसाची जोडवात लावून आणि तेल टाकून त्या सर्व दिव्यांना प्रज्वलित करून घ्यावे. प्रज्वलित झाल्यानंतर त्या दिव्यांची कुंकू, हळद, गुलाल, अष्टगंध, पुष्प, आघाडा, दुर्वा, विविध प्रकारचे पत्रपुष्प वाहून पूजा करावी. त्यानंतर धूप ओवाळावा आणि पेढ्यांचा किंवा आपल्या घरातील अन्नाचा नैवेद्य दाखवावा आणि खालील मंत्र बोलून त्या दिव्यांना नमस्कार करावा. मंत्र आहे, दीप सूर्याग्निरूपस्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणां मत्कृतां पूजा सर्व काम परदो भव. म्हणजे हे दिवा, तू सूर्य आहे आणि अग्नी आहेस, तुझे जे तेज आहे ते सर्वांमध्ये अतिउत्तम आहे, तर या माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर, असा या मंत्राचा अर्थ होतो. त्यानंतर सर्वांना आपल्या घरातील मंडळींना देवघरासमोर बसवून दिव्यांची कहाणी वाचावी, श्रवण करावी, त्यानंतर आरती करावी आणि मग संध्याकाळी आपल्या घरातील लहान मुलांना घेऊन त्या दिव्यांसमोर शुभम करोती पठण करावी आणि या दिवसाची सांगता करावी. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा धार्मिक विधी शास्त्रोक्त आणि वेदोक्त पद्धतीने करायचा असल्यास आपण आम्हाला संपर्क करू शकतात. जय श्रीराम.